नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की आपल्या एक शेतकरी दादांनी कमेंट केली होती की ऊसाचे रोप लागवड करून पंधरा दिवस झाले फुटवा करत नाही. तर थोडीशी ह्याबद्दल मी माहिती सांगणार शेतकरी मित्रांनो मी की रोप का फुटवा करीत नाही किंवा फुटवा करण्यासाठी काय करायला पाहिजे, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण हा व्हिडिओ बघा आणि लक्षपूर्वक ही जी माहिती देतो शेतकरी मित्रांनो ही काळजीपूर्वक किंवा लक्षपूर्वक ऐका. तर शेतकरी मित्रांनो, आता काय झालं आहे की रोप लागवड ही दोन चार वर्षापासून चालू झालेली, परंतु ह्या वर्षी थोडंसं त्याचं प्रमाण जे आहे तर रोप लागवडीचं प्रमाण थोडंसं यावर्षी वाढलेलं आहे. तर यामध्ये बरेच शेतकरी जे आहेत ते नवीन आहेत आणि रोप जळून जातात किंवा पिवळे पडतात किंवा जास्त प्रमाणात लवकरात लवकर सेट होत नाहीत जमिनीमध्ये. ह्याचे तुम्हाला कारणं सांगणार आहे मी आधी, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल की आपली ही गोष्ट चुकलेली आहे आणि त्या कारणामुळे आपलं रोप जे आहे ते सेट झालं नाही लवकर <coughs> किंवा <coughs> किंवा लवकर फुटवा करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा मी लागवडीविषयी माहिती देणार आहे की कशा पद्धतीनं लागवड केली पाहिजे आपण. तर आता सर्वात चांगली रोप लागवडीची पद्धत अशा पद्धतीनं आता ही बाजरी सरी तुम्हाला दाखवतोय. सरी पाडून घेतली आपण. ज्यावेळेस आपण चार फुटावर, साडेचार फुटावर, पाच फुटावर ज्यावेळेस लागवड करत असतो आणि एक दीड दोन फुटावर आपलं रोप लागवड असते, तर ज्यावेळेस सरी सोडून घेतली आपण त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, जर तुमचं सेट व्यवस्थित रोप म्हणजे चांगल्या प्रमाणात रोप सेट करायचं असेल किंवा रोपाला जास्त इजा होऊ नये, लवकरात लवकर सेट व्हावा, याकरता सगळ्यात चांगली पद्धत शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे की सरी सोडायची या आणि सरी सोडल्याच्या नंतर आपल्याला पहिलं पाणी देऊन घ्यायचं या सरीमध्ये. आणि सरीमध्ये पाणी सोडल्याच्या नंतर दोन तीन दिवसांच्या ज्यावेळेस वापसा कंडिशनमध्ये जमीन येईन ती चांगल्या चांगल्या प्रकारे वापसा व्हायला पाहिजे. अशी वापसा जी आहे असं माती जी आहे तर थोडीशी नॉर्मल मोकळी व्हायला पाहिजे, चिकट राहायला नाही पाहिजे माती, अशी मोकळी व्हायला पाहिजे. अशा पद्धतीमध्ये ज्यावेळेस वापसा कंडिशनमध्ये जमीन येईन ती पाणी दिलेली आपण, त्यामध्ये आपल्याला जे काय अंतरान रोप लावायचं आहे त्या अंतरावर शेतकरी मित्रांनो आपल्याला कुदळीच्या साहाय्यानं किंवा बाया जर लावित असत्यान तर खुरप्याच्या साहाय्यानं, परंतु एक दोन गाड्यानं जर <coughs> कुदळीच्या साहाय्यानं जिथं जिथं आपल्याला रोप लावायचं एक दीड दोन फुटावर, त्या दोन फुटावर एक दीड फुटावर कुदळी कुदळीनं एक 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 कुदळीचा असा कुदळीनं थोडं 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 उकरीत जायचं आहे जिथं रोप लावायचं तिथं. जितका जी कांडी असती खालून रोपाची ती कांडी तेवढी जमिनीमध्ये बुजलं बुजली गेली पाहिजे, जास्त खाली खोल गेली नाही पाहिजे. अशा पद्धतीनं कुदळीनं खांदीत जायचं आहे पुढं, पाठीमागं बायाला म्हणायचं की रोप लावून घ्या या प म्हणजे जिथं जिथं खांदलं आहे तिथं रोप लावून घ्या. आणि त्याच्यावर थोडी थोडी माती ढकला ढकलायची शेतकरी मित्रांनो, जास्त माती लावायची नाही त्याला, नॉर्मल माती लावायची, जास्त दाबायचं नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही रोप लावलं तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर सेट होतं रोप. आणि नवीन शेतकरी जे आहेत चुकलेत कुठं तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो मी, की रोप आणायचं अशा पद्धतीने पाणी सोडून द्यायचं आणि जसं आपण कांडी दाबतो तसं रोप आपलं त्या पाण्यामध्ये दाबीत चालायचं, थोडं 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 असं ठेवून थोडंसं दाबायचं, ठेवून थोडं दाबायचं. अशानं काय होतं शेतकरी मित्रांनो की आपली जमीन जी आहे तर काळी असती. आता तशा तसं तर थोडं तांबडी जमीन असते, त्या जमिनीमध्ये तशी तसं काय प्रॉब्लेम येत नाही जास्त, परंतु जी काळी जमीन <coughs> जी काळी जमीन आहे, चिकट जमीन असते त्या जमिनीमध्ये शेतकरी मित्रांनो जर आपण पाण्यामध्ये जर रोप ते लावलं तर शेतकरी मित्रांनो त्याला ज्या लवकरात लवकर मुळ्या फुटत नाहीत आणि ते लवकर जमिनीमध्ये आपल्या सेट होत नाही शेतकरी मित्रांनो. ही सगळ्यात चुकीची पद्धत आहे आणि त्या जागेवर आपले बर बरेचसे शेतकरी त्या जागेवर चुकलेले शेतकरी मित्रांनो रोप लावताना, त्यामुळं ते जमिनीमध्ये व्यवस्थित सेट झालं नाही आणि त्यानंतर उशिरा सेट झालं, काही जणांची रोपंसुद्धा बरेच वायाला गेलेले आहेत, जमिनीमध्ये व्यवस्थित सेट झाले नाहीत. तर ती जी पद्धत आहे ही चुकीची शेतकरी मित्रांनो. जी मी पहिलं सांगितलं की पाणी आधी द्यायचं, वापसा कंडिशनमध्ये येऊन द्यायचं, ते दांड जे आहे सरी जी आहे ते वापसा कंडिशनमध्ये येऊन द्यायची, कुदळ्या साहाय्याने थोडं थोडं खांदायचं आणि तिथं रोप लावायचं, नंतर पाणी सोडायचं. अशा पद्धतीनं जर रोप लावलं शेतकरी मित्रांनो तुम्ही तर एकही रोप वायाला जाणार नाही आणि लवकरात लवकर सेट होईल शेतकरी मित्रांनो. आणि त्याला पहिल्या पाण्याला कुठं कोणत्याही प्रकारचं खत टाकायचं नाही शेतकरी मित्रांनो. आता काय करायचं आहे की ज्यावेळेस तुम्हाला बेसल डोस टाकायचा आहे त्या रोपाला पंधरा ते वीस दिवस हो द्या लावल्यापासून, आणि तिथून पुढं दुसऱ्या दुसऱ्या पाण्याला तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या पाण्याला बेसल डोस टाकून घ्या.
पहिल्या पाण्याला बेसल डोस टाकला तर त्याला शेतकरी मित्रांनो रोप जे आहे ते सेट व्हायलाच पंधरा दिवस लागतात जमिनीमध्ये तुमच्या, आणि सेट झाल्यापासून पुन्हा चला त्याची प्रक्रिया पुढं चालू होणार आहे. आणि पंधरा वीस दिवसात तर पहिलं <coughs> तुम्ही जी नत्र टाकलेलं असतं खतामध्ये ते पूर्ण वायाला जातं किंवा संपूर्ण जातं जमिनीमधलं. मग त्याला काय उपयोग, म्हणजे खायलाच भेटलं नाही तर तुमचा ऊस जे आहे ते काळा घाला कसं पडवून शेतकरी मित्रांनो, काळा किंवा कलर येणार नाही किंवा त्याची वाढ होणार नाही. त्यामुळं जरी चूक झालेली असली किंवा तुम्ही जरी बेसल डोस टाकला असेल, युरिया टाकला असेल तरी बी काय करा, बेसल डोस टाकला असेल तर तुम्ही बेसल डोस बेसल डोस टाकायची गरज नाही, परंतु तुम्हाला युरिया जे आहे तर शेतकरी मित्रांनो एक एक गोणी युरिया आणि त्याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो पाच किलो असं प्रमाणात व्यवस्थित मिक्स करून एक एकरमध्ये पाण्याच्या पुढं टाका आणि पाठीमागून पाणी द्या. तुमचा ऊस बी हिरवागार होईल आणि त्याचा फुटवा होईल आणि चांगला जोमदार वाढ बी होईल शेतकरी मित्रांनो. त्यामुळं आता काय करा की जरी आपल्याकडून तशा पद्धतीने चूक झाली असली, लवकर जर सेट व्हायला नसेल आणि बरेचसे काय म्हणायला लागले की आळवण्या आळवण्या ह्या आळवण्याच्या राड्यात जास्त पडू नका शेतकरी मित्रांनो. तुम्ही हे सगळं फसवा फसवीचे धंदे चालू झाले तर आणि खर्च किती व्हायला आहे हे बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो. हे आळवणे जे आहे तर शेतकरी मित्रांनो पोहे खाल्ल्यावानी असते, नाश्ता केल्यावानी, ते काय असं काय इतकं भरपूर असं ताकद म्हणजे आज सोड की एक दोन दिवसात लागू होतं आणि एक दोन दिवसात संपून जातं आहे. त्याच्यामुळं काय करा की जास्त भानगडीत पडायचं नाही. बारा एकसष्ट झिरो चार पाच किलो घ्यायचं शेतकरी मित्रांनो इद्रा विकत, आणि पाच किलो ते एक एकरी एक बॅग युरिया घ्यायचं आहे. जर तुम्ही बेसल डोस टाकला असेल तर तर टाकून घ्या शेतकरी मित्रांनो, तुमचा व्यवस्थित ऊस चांगला फुटू करीन, हिरवागार बी होईन, वाढन बी. आणि बेसल डोस टाकला नसेल तुम्ही लागवड करतायच, पर परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी टाकलेला आहे, परंतु नसन टाकलेला तर वीस दिवसानंतर तुम्ही बेसल <coughs> रोप लावल्यानंतर वीस दिवसानंतर तुम्ही बेसल डोस टाकून घ्यायचा. युरियाची एक बॅग घ्यायची शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम पंचवीस किलो घ्यायचं आहे, त्यानंतर दहा सव्वीस एक बॅग घ्यायची आहे, सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग घ्यायची आणि पोटॅश एक बॅग घ्यायची शेतकरी मित्रांनो. जर तुमच्या रानामध्ये शेणखत असेल तर हे डोस जे सांगितलेला आहे मी पाच पोत्याचा, हे दोन एकरसाठी वापरायचं आहे. आणि जर तुम्ही तुमच्या रानामध्ये शेणखत वगैरे नसेल तर तुम्ही एक एकरमध्ये हे डोस टाकून द्यायचा शेतकरी मित्रांनो, पहिला बेसल डोस. नंतर मला सांगा एक महिन्याच्या नंतर की रिझल्ट आला नाही आला आहे, तर शंभर टक्के रिझल्ट येणार शेतकरी मित्रांनो. तुमचा ऊस जे आहे ते व्यवस्थित फुटवे करेन, व्यवस्थित वाढ होईल शेतकरी मित्रांनो, कोणत्याही प्रॉब्लेम येणार नाही. आणि आळवण्याच्या आणि फवारण्याच्या राड्यात पडू नका शेतकरी मित्रांनो. ही फवारणी ती फवारणी जास्त हा रोग हे आला तर शेतकरी मित्रांनो फवारू शकता तुम्ही, परंतु रोग पीक नसला आला तर फवारू नका शेतकरी मित्रांनो. ह्याने रिझल्ट आला आणि त्याने रिझल्ट आला हे काय नाही सगळं, कारण की हे जे पिका पीक जे असतं शेतकरी मित्रांनो मुळ्याद्वारे आपलं नव्वद टक्के अन्न खात असतं मुळ्याद्वारे. आणि आणि वरून शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो, फवारलं तर दहा टक्केच अन्न घेत असतं ते, आणि ते बी हवातून उन्हातून घेत असतं शेतकरी मित्रांनो. त्या ही जी पिकं पिकं जी असतात हवातून उन्हातून घेत असतात अन्न. तर ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.